छोट्या खानी पार्टीसाठी आज आपण घरच्या घरीच अगदी ठेल्यावरती मिळतो तसं इथे आपण रगडा कसा बनवायचा ही रेसिपी बघतोय. त्यासाठी एक मोठी वाटी मी रात्री सफेद वाटाणे भिजत घातले होते. रात्रीचे भिजत घातले की रात्रभर ते चांगले भिजले जातात. नंतर 2 बटाटे घेतलेले, त्याची साल काढून घ्यायची आणि अशा फोडी करून घ्यायच्या. कुकरमध्ये बटाटा आणि वाटाणे शिजवायला लावताना पाण्याचं प्रमाण अत्यंत महत्त्वाचं असतं. वाटाणा आणि बटाटे बुडतील एवढंच यामध्ये पाणी घालायचं. जास्त पाणी जर घातलं तर बटाटे शिजतात, पण वाटाणे जे असतात ते एकदम मऊसूद असे शिजले जात नाही. नंतर ना शिजवतानाच त्यामध्ये आपल्याला हळद घालायची, मीठ घालायचं आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि 1 किंवा 2 चमचे आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे आणि हे शिजून घ्यायचं. आता शिजवताना कसं करायचं तर 2 शिट्ट्या मोठ्या गॅसवरती घ्यायच्या. 2 शिट्ट्या झाल्या की 10 मिनटं मोजून बारीक गॅसवरती शिजवायचा, म्हणजे एकदम वाटाणे व्यवस्थित पाणी पण शोषून घेतात आणि चांगले मऊसूद असे शिजतात, जसे की गळेपर्यंत. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम गळेपर्यंत आपला वाटाणा जो आहे तो शिजला गेलेला आहे आणि बटाटेसुद्धा चांगले मऊसूद शिजले गेलेले. मॅचरच्या साहाय्याने आपल्याला याचा गरगोट करून घ्यायचा, म्हणजे वाटाणे आणि बटाट्याच्या फोडी ज्या आहे त्या चांगल्या अशा बारीक फोडून घ्यायच्या. आता इथे वाटाणा फोडताना जास्त सगळा फोडायचा नाही, तर थोडासा वाटाणा असा अख्खा राहिला पाहिजे असं आपल्याला याचा गरगोट करून घ्यायचा. तडका देऊया आपण. तर इथे एक मोठी पळी तेल घातलेले आहे, यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा 1 चमचा ठेचा मी घालून घेतलेला आहे. आता हा ऑप्शन आहे, तुम्हाला नसून घालायचा तर नका घालू, त्या जागी तुम्ही लाल तिखटचं प्रमाण थोडंसं जास्त वापरलं तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे धना पावडर घातलेली आहे, जिरी पूड घातलेली आहे, थोडीशी हळद घातलेली आहे, थोडासा हिंग घातलेला आहे आणि गरम मसाला जो असतो तो यामध्ये मी थोडासा घातलेला आहे. थोडासा असं चटपटीत बनवते, एकदम साधा नाही बनवणार आहे, त्यामुळे मी थोडासा इथे खडा मसाल्यांचा मी इथे वापर केलेला आहे. त्यानंतर ना यामध्ये आपण हटून घेतलेला रगडा यामध्ये घालायचा आहे आणि यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. काळं मीठ वापरायचे, अर्धा चमचा काळं मीठ घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा चाट मसाला जो असतो तो चाट मसाला वापरा आणि साधं मीठ अगदी थोडंसं वापरा. बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये भरपूर घाला आणि थोडंसं यामध्ये पाणी घालून घ्या, कारण वाटाणा जो असतो तो एकदा गार झाला की पाणी शोषून घेत असतो, घट्ट होत असतो, त्यामुळे रगडा थोडासा असा पातळ करा की जेणेकरून आपण पुरीमध्ये व्यवस्थित भरू शकेल. आता इथे पाणी घालून घेतलेलं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि याला एक चांगली उकळी काढून घ्यायची, म्हणजे जे मसाले आपण त्यामध्ये घातले ते चांगले शिजले जातात. उकळी आल्याच्या नंतर ना त्याला असा घट्टसरपणा येतो. तर इथे बघू शकताय छान असा आपला जरासा तडका दिलेला रगडा आपण पाणीपुरीसाठी किंवा रगडा पॅटीससाठी किंवा रगडा चाटसाठी तुम्ही या पद्धतीने हा रगडा बनवू शकता. 31च्या पार्टीसाठी सुद्धा तुम्ही ही छोट्या खानी पार्टी असेल तर असा रगडा तुम्ही पटकन घरी बनवून ठेवू शकता. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा, कशी वाटली हे कमेंट करून नक्की.